ही तुम्ही घ्या. हे लक्षात ठेवा, आपल्याला राजकारण करायचं नाही, आपली संस्था ठेवायची आहे. ती म्हणत असलेली राजकारण करायला लागली, कामगार बाहेर काढून ते समाधान शेळके राजकारण करायला लागला. अरे झूट आहे बाबा, तो देवा तसं नाही. हे सत्तेसाठी झटणारा माणूस आहे. एक रुपया कधी त्या माणसानं मागितला नाही कुणाला. स्वतःच्या हिमतीवर त्यांनी एवढे मोठे केले आतापर्यंत सगळे. हे असं करू नका, त्यांना साथ द्या. सगळे कामगार आपण एकजुटीनं सांगा, आम्ही त्यांच्या मागे आहे असं एका तोंडाने एकमुखी सांगा, आम्ही दादा या मागे आहे का नाही सांगा तुम्ही. नाहीतर आज माणसाला उद्या या म्हणतं यायचं ना, असं करू नका. वेळ आला तर प्रपंचाचं काम ठेवा, बंद करा. मी संत बाळूमामाला जाताना माझ्या घरी किती काम असू द्या, मी त्या दिवशी सोडून जातो, का तर माझा त्याच्यावर आदर आहे. तसं ज्या दिवशी यांनी हाक मारल त्या दिवशी आपला बाळूमामा आहे म्हणून ह्यांच्याकडे यायचंच आपण. नाहीतर हे सुरी काढलेली आहे आपल्याला आज करून कशासाठी ते सर करायचं? आपण सुद्धा त्याला प्रत्युत्तर दिलं पाहिजे. आणि का देऊ शकत नाही आपण? आपण माणूस नाही हा? त्या शिवाजीराव पाटलांना, सर्जेराव पाटलांना, चरणू काकाला असं गप बसवलं होतं आम्हाला असं बोलताना त्या वाडाखाली. ए गप रे तू चरणू म्हणले, या पोटानं उपाशी मारायला लागली ती. आणि तू सांगतोय 2 दिवस ऐक आणि 4 दिवस आज काय ऐक म्हणला, पोरांना तुम्ही भेऊ नका, त्या भुकारीला भेटता काय त्याच्या म्हणला. ए आंध्रे ड्रायव्हरला म्हणला, एक कमांडर गाडी होती, आज बोलून घेतली, 2 रायफली काढल्या, तुम्ही बिनशर्त जावा म्हणला ना, आम्हाला त्यांनी सहकार्य केले. आज ते इथं जगायत नाही ती, परंतु त्यांचं नाव निघणार, मी मरेपर्यंत निघणार. त्या माणसानं सहकार्य केले आम्हाला ते 2 माणसांनी. असं आहे. तसं इथं 2 सर्जेराव पाटील आणि शिवाजी पाटील रूपाने माणूस आलाय, तर तुम्ही सहकार्य कसे करायचं आहे, करणार का नाही सांगा आता. आणि प्रत्येकाने वेळ आली, दादा सांगितलं नाही माणसं गावातल्या आपल्या आणा, आपण नक्की आणायचे, गेटवर धडकवायचे. आपला गेट त्याच्या बाजूला नाही गेट, आपण आपली संस्था आहे ते. तुम्ही काय सुद्धा काळजी करू नका. ती काय करणार आहे तेव्हा चार गोळ्या घालणार आहे काय? मरू द्या कोण तर होईल कुणा तर मृत्यू घाल म्हणायचं त्याला का कशाला? आपण हक्काचं काम केलंय, काम काढलंय आणि त्याचं पैसे देत नाही. कोण ढगेन फुगेन आणलाय त्याला महिन्याला पैसे देतोय, त्या मॅडमला पैसे देतोय, हे तर पैसे द्यायला त्याला लाख होती काय? काय कारण आहे त्याची? जर आपली माणसं शांततेत सोलापूर जिल्हा होता होता तर होता, आपला सोलापूरचा जी काय मान आहे, स्वाभिमान आहे, त्याला एक दाखवायचं का नाही सांगा तुम्ही. तर ह्या माणसाच्या पाठीमागे जावं लागेल. आपल्याला जर राजकारण करायचं नाही किंवा काय नाही, एक 3 तालुक्याची संस्था वाचली पाहिजे. नावारूपाला आली संस्था होती, किती दिवस सहन करायचं? आज आपल्या घरात येऊन जर आपल्या चुलीत पाणी होतच असेल तर तुम्ही कसली माणसं? तुमच्यात मर्दपणा आहे का नाही काय?
तुम्ही काहीतरी संस्थेला विरोध हे सोडून द्या बाजूला, कुठेतरी विरोध दर्शवा आणि त्याला मार्गी लावूया आपण. ही संस्था आपली आहे, आपल्या गावातली आहे, 3 तालुक्यातली संस्था आहे आणि ती मोडून खायला लागल्या. त्याची भाषा होती पहिली, इथं कॉलेज काढील, मेडिकल कॉलेज काढील, आणि ती पत्राची चालवायला लागली. त्या जी शिक्षक लोक इतकी रडते ती, त्या शिक्षकांचा पगार कापला जातो, या पगार घेते ते, तरी सुद्धा कोण त्यांच्याकडे बघना. काय संस्था चालवायचा आहे तो? हा, मी इथं आल्यानंतर 450 कामगार मी कोल्हापूरला सांभाळतो मला, आणि इथं 700 कामगार उपाशी मला मी बाहेर आणून जगवायला लागला. हा, तुम्ही डोळ्यानं बघताय, मी पण बघतोय, ती डोळ्यानं बाहेर कामगार आणून जगवायला लागला. लगा बघा काय तर करा. प्रपंच सगळ्यांना आहे, प्रपंच या संस्थेसाठी तुम्ही 8-8 दिवस 15-15 दिवस सोडून द्या, पण ह्याचा काटा काढल्याशिवाय सोडायचा नाही. संस्था ही आपण कशासाठी असं असा अन्याय कशासाठी? बामगावची संस्था आहे ती, एकट्या वाघाची नाही, त्या ती वाघ नाही रे. अहो एकीचं बळ असलं काय होऊ शकतंय? हा, तुम्ही असं जर गप बसला तर मग त्याला गिळलंच आपल्याला. परत नंतर कामगाराची अवस्था ही आहे, त्यांच्या पोराची फी भरता येत नाही, आणि ही काय करणार आहे आपल्याला? त्यांना नुकसान केलंय आपलं, ही दिशाभूल करून त्यांना आपली मतं घेतलेली, तर ह्याला आपण सुद्धा दिशाभूल करायची नाही, राजरोसपणे त्याला बाहेर काढूया. तर तुमची तयारी पाहिजे. ते काय असं वाघ लागून गेलाय, त्याला बंदूक आहे त्या आपल्याला नाही का आपल्या माणसाकडे? असं समजू नका तुम्ही. आम्हाला कैलासवासी शिवाजीराव पाटील, सर्जेराव पाटील ब्रह्मपुरी होते, त्याच्या बापाच्या काळात आम्ही स्वतः हे केलेलं आहे, त्याला काढू शकतो, तुम्ही का काढू शकत नाही? आता आमच्यापेक्षा तुमची संघटना तर भरपूर आहे, आम्ही फक्त मोजकी 500 लोक होतो. आज तुम्ही इतकी कामगार असताना जर घेऊन येत असेल तर मला सुद्धा वाईट वाटतंय. त्यातली माझ्याबरोबर शिवाजीराव टेकाळे असतील, बाबुराव पाटील असेल, ही सगळी मंडळी होती. चौघे जर बाहेर आलो, माझा बसुटे होता, ही चौघे जर आम्ही बाहेर आलो तर होतो आम्ही. आणि येत होती एक मोठी लोक येत होती. आज तुम्ही काय करताय? तुम्ही आपण सुद्धा आयलाच केलं पाहिजे. का करू शकते ते असं? ते परगाव येऊन करू शकते ते?
ह्याच्यात कोण वेगळं काय बोलू नाही किंवा आपण राजकारण करतो म्हणून अशातला भाग नाही. आपली संस्थेची काय परिस्थिती झाली आपल्याला चांगलं माहिती आहे. प्रत्येकाला काय म्हणजे गाजर दाखवू काय असेल ते असो, पण आता मला एक म्हणायचं की प्रत्येक कामगारांना आपल्याला एकजुटीने सगळ्यांना समोर जायचं. प्रत्येकाने प्रत्येक वेळेला बोलवल्या वेळेला आलं पाहिजे, कारण प्रत्येकाचं आता काय अडकलंय काय नाही, कसे प्रपंच चालले. दादा आमच्यासारखे आम्ही रिटायर झालोय, काय लोक रिटायर झाले, काय लोक फास घेऊन मेले, काय लोक औषध, अशी परिस्थिती त्यांच्या मागचे जी कुटुंबाची अवस्था काय ते सांगण्या पलीकडे झालं. त्यामुळे आता इथं दुखणं झाकण्यासारखं काय राहिलं नाही. तर प्रत्येकाने जातीनं म्हणून आपल्या पाठीमागं काय तर अडकलंय, आपल्या पाठीमागं आपला प्रपंच कसा चालेल किंवा आपण समजा या झटक्यात नाही गेलो तर आपल्या प्रपंचात काय हाल होतील, ह्या भूमिकेने सगळ्यांनी एकजूट केली पाहिजे असं मी सगळ्यांनी विनंती करतो. आणि दादा तुमचं नेतृत्व आम्हाला सगळ्यांना मान्य आहे. आतापर्यंत आम्हाला नेतृत्व कोण नव्हतं.
सगळ्याच्या वरती हे ज्या आम्ही सगळ्याच्या बघितलं, आम्हाला एक काय तर आशा वाटली, अपेक्षा वाटली म्हणून आम्ही जरा पळालो. पण आता तसं काय होणार नाही दादा. तुम्ही आमच्या कामगाराची जबाबदारी पूर्ण घ्यायची. हा आमचा सगळा कामगार तुमच्या पाठीशी असेल, एवढंच बोलून मी 2 मिनिटं संपतो.